नमस्कार मुलांनो, तुमच्या हातामध्ये एक पट्टी आहे आहे आणि त्या पट्टीवर ना एक चित्र पण आहे, दिसतंय सगळ्यांना? आणि एक वाक्य छोटंसे, स्टँड अप. काय लिहिलंय? स्टँड अप म्हणजे उभे राहा. समजलं तुम्हाला सगळ्यांना?
Finish your tiffin.
पट्टीवर काय लिहिलंय वाच.
Don't fight.
Don't लिहिलेलं.
Clap your hands.
बरोबर, क्लॅप your hands म्हणजे टाळ्या. बरोबर आहे ना? त्या पट्टीवर चित्र आणि वाक्य आहे, ते वेगळं करा. चला सगळेजण चित्र आणि वाक्य वेगळं करा बरं. त्या पट्टीवर काय नाव लिहिलंय? काय आहे वाक्य?
Don't push.
Don't push म्हणजे धक्का मारू नका. बघ बरं, कोणतं चित्र जोडेल तू त्याला don't पुशला? Don't push.
Close your eyes.
Close your eyes म्हणजे डोळे बंद. शब्बास. Close your stand up. चल जोड बरं स्टँड अप कुठे? मग उभे राहा. स्टँड अप म्हणजे उभे राहा. जोड. हं, कशाला जोडे स्टँड अप बघ. हं, बरोबर जोडलं का रे त्याने?
Your hand.
Clap your hand. जोड बरं, क्लॅप your hands कशी जोडेल? छान. क्लॅप your hand. कोणतं जोडेल तू आता?
Wash your vegetable.
दाखव. वॉश your vegetable जोड चल. छान. वॉश the vegetable.
Down.
अच्छा, जोड. सिट डाऊन कुठे बघ. छान, सिट डाऊन जोडा. सारखं जोडलं का?
Wash your hands.
Wash your hands. तर ला जोड बरं का वॉश your hands. छान, बरोबर. बघा, आपण सर्व व्यवस्थित जोडलं ना? काय आवाज सगळेजण?
Finish your tiffin. Finish your tiffin. Wash your hands. Wash your hands.
शब्बास, छान.